निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. सुगरणीच्या हातात जशी चव असते तशीच तिच्या हातात कला देखील असते. आपल्या रोजच्या जेवणात प्रत्येक गृहिणी चपाती भाकरी बनवत असते, पण तिला पुरणपोळी बनवता येते असं काही नाही. कारण बऱ्याच वेळा पुरण व्यवस्थित होतं पण कणिक व्यवस्थित होत नाही आणि कधी कणिक व्यवस्थित होते तर पुरण व्यवस्थित होत नाही. त्यामुळे काय होतं की पुरणपोळीचा स्वयंपाक व्यवस्थित होत नाही आणि कणकेत पुरण भरपूर असेल तर ती खायला मजा येते. असाच पुरणपोळी बनवणाऱ्या आजींचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओला लाखो व्ह्यूज आणि लाईक्स भेटले आहेत. या व्हिडिओमध्ये आजी पुरणपोळी बनवत आहेत. अगोदर लाटून आणि नंतर हाताच्या साहाय्याने त्या पोळी मोठी करत आहेत आणि ती तव्यावर नाही तर खापराच्या तव्यावर भाजत आहेत. त्यामुळे तिची चवही खूप छान आहे. भरपूर पुरण घातलेली पोळी अगदी टम्म फुगून मऊ लुसलुशीत झाली आहे. पाहूनच खावीशी वाटत आहे.